हळदी कुंकाला बोलवलं होतं एक ठिकाणी, तर दुकानात नाही येत, आज उशीर झाला. तर चला जाऊ आता, इकडूनच जाते. अंधाराचं इकडं अंधार दिसायला लागलाय मला. शुभ सकाळ सगळ्यांना मैत्रिणींनो. चला कचऱ्याची गाडी आली, आता खाली कचरा टाकायला चालले मी. दिला कचरा. चला आता वरी जाऊ आपण छतावर. चिमण्यांना दाणे टाक. सकाळी टाकलं ना तर सकाळी सकाळी चिमण्या वगैरे राहते तर, आणि मग उशीर झाला का मग नंतर ते येत नाहीत लवकर. कावळे पण आले बघा, दोन कावळे पण खालेत बाजरी ज्वारी. त्याला ना चपाती नाही राहिली, रात्री ना चपात्या नव्हत्या केल्या आम्ही. रात्री दुपारचे, काल दुपारचे शेंगुळे खाल्ले ना, तर त्याला बिचारायला चपातीच नाही राहिली, तर ते पण खाले. तर खाली चिमण्या पण आहे बघा. मी इकडं आले आडंगी. मैत्रिणींना कपडे धुवून टाकले आता. चला दोन चार होते ते अजून भरपूर आहे, पण थोडे थोडे धुवून टाकू म्हटलं. खूप कपडे पडलेले होते. आणि वैशूच्या घरी पण जायचे आपल्याला संध्याकाळी हळदी कुंकाला. तिनं हळदी कुंकू ठेवलेले आहे. हे आमच्या वरीना पाचव्यावर काम चालू आहे फर्निचरचं, तर लईच आवाज यायलाय. तर चला ठीक आहे, आता आपण चहा करून पिऊ एकदा. मैत्रिणीनं चला खाली चालले मी. आज बी अजून कुठली कामं नाही झाले आणि व्हिडिओ बी काल आला नाही तर आज बी नाही यायचा. तुम्हाला मी सांगते, अजून वायफाय चालू झालेलं नाही आहे आमचं. तर दीपकला म्हटलं ह्याच्यावर टाकून दे, मोबाईलच्या वायफायवर टाकून दे, नेटवर. तर खाली जायचं मला कॅप्शन टाकतं कॅप्शन टाकता येत नाही. तर त्याला म्हटलं तो मी कॅप्शन टाकायचं अजून शिकले नाही, शिकन पण मग तेवढा वेळच भेटा ना मला कॅप्शन टाकायचं शिकायला. तेवढंच राहिले माझं आता. तर ह्याला म्हटलं कॅप्शन टाकून व्हिडिओ टाकून दे. यूट्यूबला रोज एक व्हिडिओ पडला पाहिजे. एक एक दोन दोन दिवस खाडे म्हटलं का मग ते चॅनल लवकर ग्रो होत नाही. त्याच्यामुळं रोज एक व्हिडिओ टाकावं लागतं मैत्रिणींना. यूट्यूबवर काम करणं सोपं नाही, खूप अवघड आहे. तर चला ठीक आहे, काही हरकत. चला उतरू आपण आता पायऱ्याने लिफ्टनं. खालून दरवाजा लागाना गेला मैत्रिणी. असं काम करावं लागते आणि एकटीचं काम नाही तरी मी एकटी करायला लागले एवढं एवढं. खाली येऊन थांबले बघा कवाचं. मैत्रिणी मी तुम्हाला सांगते, मला कॅप्शन टाकता येत नाही. त्याला म्हणा, पोराला म्हणावं लागतं सारखं, अरे कॅप्शन टाक, अरे व्हिडिओ टाक. तर हे सोपं नाही आहे. आणि ज्याला परिपूर्ण येत नाही सगळं त्यानेच पण तुम्हाला मी सांगते, चला तिसरी शिकलेली बाई एवढ्या वयात मी यूट्यूब चालवते, सोपं नाही आहे. चांगले चांगले चालू शकणार नाही, पण त्याला उत्सुकता लागते आणि मनामध्ये ना असं पाहिजे की आपण काहीतरी करून दाखवावं जगाला. ही दोनच गोष्टी राहते आता. आणि आळस केला होत नाही म्हणून जर बसलं ना तर मग काहीच होणार नाही. फक्त प्रयत्न करत राहायचे, प्रयत्नाला यश भेटतं. तर मी सगळे एवढं करायला लागले मला, कारण आता मला कॅप्शन शिकलं का मग काही टेन्शन नाही बा, मला खाली पण यावं लागलं नसतं. कॅप्शन जर मला टाकता आलं असतं ना तर मी वरी वरी वरची वरी माझे माझे कॅप्शन टाकला असता, व्हिडिओ मी अपलोड करून दिला असता. पण शिकन ते बी हळूहळू, त्याला पण वेळ लागतो. येतपर्यंत एवढं शिकले ते पण शिकून घेईल. हे पण शिकायला ना खूप वेळ लागला, खूप वेळ लागतो, सोपं नाही आहे. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, चांगल्या राहा. माझं असू दे कसं आहे <laughs> माझं जीवन असंच आहे रोजचं धावपळीचं. धावपळ केल्याशी कष्ट केल्याशी आपण पुढं जाऊ शकत नाही, तेवढं लक्षात ठेवा. धावपळ केली आणि कष्ट जर केले ना तर आपण आसमानाला धरू शकतो. आणि नाही जर कष्ट केले, माझ्याच्यानं होत नाही, मी नाही करू शकत जर म्हणलं ना तर आपण तिथंच संपू. बघा आता ह्याला ना कॅप्शन टाकायला लावायचे. तर रे कॅप्शन टाकून दे रे मला, ते तेवढं शिकावं लागन कॅप्शन टाकायचं. चला मैत्रिणी स्वयंपाकाला लागले. आता भात टाकणार जराशी, इकडं आधण फुले भाताला. नंतर आपल्याला करायची आहे काळ्या मसाल्याची टमाट्याची आमटी. तर इकडं तयारी पण करते, तर आधी भात टाकून घेऊ. बघा कसा भात झाला आहे मस्त छान. ह्याच्यातला भात इतका चवदार लागत, इतका खमंग लागत बघा, मोकळा मोकळा आणि एकदम निरोगी पौष्टिक बिना हानिकारक. कुकरमधला भात रोज खाल्ल्यानं, कधी नव्हत खाल्ल्यानं ठीक आहे, पण रोज रोज खाल्ल्यानं खूप हानिकारक आहे. तर आता याला असंच आपण झाकून ठेवणार. आता भाजी करायची काळ्या मसाल्याची टमाट्याची आमटी. मसाला भाजून घेतला, वा काढून घेतला मिक्सरमध्ये मैत्रिणींनो. आणि इकडं आता ग्रेव्ही करून घेऊ आपण चांगली. तर लोखंडाच्या कढईतल्या भाज्यानं एकदम अशा छान खमंग चवदार, तुम्हाला काय सांगू, अशा वाटतात किती खावा आणि किती नाही. आणि थोडं जरी तेल टाकलं ना तर असं तेल तेल येतं बघा. तर मी लोखंडाच्या कढईतच भाज्या करते. ही कढई माझी दहा वर्षापासून मी वापरते, तुम्ही ते बघत असताच माझे व्हिडिओ. आता इकडं पीठ मुरलं छान मस्त चपात्या टाकून घेते मैत्रिणींनो. भाजी पण झाली. पपई ना आठ दिवसापासून पडली आहे बघा. मागच्या शनिवारी, हा उद्या आठ दिवस होईल. तर शनिवारी तिकडून आणली होती. आम्ही शनिदेवाला गेलो नव्हतो का, तर बघू आपण कशी आहे. खूप गोड आहे पपई. आठ दिवस होईल उद्या, तरी मग आम्हाला खायला मिळेल. दीपकला तर आवडतच नाही, वैशूला आवडायची. तर ती आता तिकडं नवऱ्याच्या घरी, खायला कोण, मी एकटीच. तिच्यासाठी आणली होती, पण ती ती लगेच गेली त्या दिवशी संध्याकाळी ना. जेवण झालं माझं. बघा पावसाचं वातावरण झालं, वरी जाईन म्हणलं. तर आमचे बाबा जेव्हा आले ना तेव्हा ना बाहेरून कडी लावून गेले, मला बाहेरून बाहेर जाताच येईना. बघा फुलं किती छान आले. वा किती मस्त बघा बरं. हो इतकं छान, असं वजनदार झाड आहे हे.
मैत्रिणींना मी ना कोण्या बा- महाराजाची कथा ऐकते तर तुम्हाला दाखवते. ही अनिरुद्धाचार्य महाराजाची कथा ऐकते, खूप चांगली कथा सांगते. तर ही कथा ऐकल्यापासून खूप फरक पडला आमच्या घरामध्ये, खूप शांती.
राम राम. Shobha kale vlog मध्ये यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे.
हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. चला आता पाच वाजले, मला दुकानात जायचे आहे. आज दोन घरी हळदी कुंकाला पण जायचे. वातावरण खूप खराब झालं आहे पावसाचं, असं थंडी वाजायला लागली आहे. माझे केस ओले होते तर अजूनच थंडी वाजायला लागली आहे. तर चला ठीक आहे, आता दुकानाकडे जाऊ. दीपक पडलेला आहे जराशी, ते उठून आल्यानंतर मग आपण घरी येऊ तयार व्हायला. तयार होऊन आपल्याला आज दोन घरी जायचे हळदी कुंकाला, मग हळदी कुंकाला जाऊ आपण. तर चला आता आधी दुकानाकडे जाऊ.
दुकानात आल्यावर बी बसायला जमत नाही, काही ना काही काही ना काही काम दिसतं डोळ्यासमोर आणि मग पडलेलं राहिलं का दिस बरं नाही वाटत मैत्रिणींनो. तर आता हे शेजवान चटणी ना पट्ट्या होत्या, मग म्हटलं आता तिथं कप्प्यामध्ये शेजवान चटणी नव्हती दिसली, म्हणलं मग आता एक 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 पाकिट करून ठेवू, कारण कसं गिऱ्हाईक आले का पटकन देता येतं एक पाकिट तोडून, नाही तर मग न तोडलेलं नसलं का काय होतं, तोडायचं कधी आपण गिऱ्हाईकाला थांबून कवर धरायचं. आता इकडं जिरा सोडा नव्हता, फ्रीजमधले जिरा सोडे संपले होते. आले आले पहिले फ्रीज चेक केले काय माल पडला काय नाही. हा मग जिरा सोडा नव्हता, दहावाला जिरा सोडा पटापटा जातो, मग लगेच ऑर्डर दिली. मग मला माहिती होतं आता त्यांची गाडी येणार आहे आमच्या दुकानाचं, आमच्या घराच्या समोरच आहे त्यांचं ते जिरा सोडा फ्रुटी वगैरे. तर येता येता तिथं गाडी दिसली, मग येता येता त्याला सांगितलं, म्हणलं येता येताना जिरा सोडा घेऊन या. आणि त्याच्यानंतर मग फ्रीजमध्ये जिरा सोडा लावून दिला. तर अशी कामं राहते तर मैत्रिणींना माझ्या मागं दुकानात आले असे एक मिनटंसुद्धा बसायचं जमत नाही, उभ्याला उभंच राहावं लागतं. आणि वैशूच्या घरी काही जाणं झालं नाही आपल्याला हळदी कुंकाला, वैशूच्या घरी हळदी कुंकाला नाही जाणं झालं, आता इथंच जाऊ. मला सांगितलेलं आहे आमच्या मोरेनगरमध्येच आहे. आता साडेनऊ वाजून गेले मैत्रिणींना, जाता जाता त्यांच्या घरी आपण हळदी कुंकाला जाऊ, मग त्यांना सांगूनही आल्या नाही आहे.
हळदी कुंकाला बोलवलं होतं एक ठिकाणी, तर दुकानात नाही येतात, आज उशीर झाला. तर चला जाऊ आता इकडूनच जाते, अंधाराचं इकडं अंधार दिसायला लागलाय मला. तर त्यांच्या घरी जाऊ आपण. हळदी कुंकाला नाही गेल्यावर त्यांना असं वाटून फोन करून सांगितलं तरी आल्या नाही, काही तयार बियार नाही झाले काही नाही. आता असंच जाऊ, कारण घराजवळच आहे आपल्या त्यांचं हळदी कुंकू, ते आपलं गिऱ्हाईकच आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला जावंच लागणार आहे मैत्रिणींना. बघा असं गणागोतापेक्षा मला माझे गिऱ्हाईकच माझं गणगोत आहे. मी आले दुकानातून असेच आले, मी अशाच अवतारात आले. मग यांनी हळदी कुंकाला सांगितलं होतं, पण मग आपल्या घराजवळच आहे म्हणून काही नाही. या बघा किती छान नटले कटले, माझा बघा पिशावाने अवतार झाला. चला ठीक आहे, आपण हळदी कुंकू घेऊ. आणि त्यांनी किती वा मस्त सजवले बघा. ते इथून ते लडू गोपाल आणले त्यांनी, बघा किती सुंदर बघा. मी पण ह्यांचीच कथा ऐकते, पण मला काही अजून जाणं झालं नाही. ते गेलेले होत्या तर किती घेऊन आले, किती छान बघा ते मस्त एकदम छोट्याशा बाळासारखंच लडू गोपाल.
ए मम्मी.
दूध घेऊन आले बघा छान मस्त. या तुम्ही पण दूध घ्यायला. बोला, तुम्हाला काही बोलायचंय का? <laughs> काय बोलू, बोला काही सांगा माझ्याबद्दल, थोडं काही सांगा, माहिती द्या. मी कशी देते तुम्ही सगळ्यांबद्दल माहिती? सगळ्यांना असं वाटतं हेच बोलतात एकटी मग असं सगळ्यांना व्हिडिओमध्ये. बोला काही तुम्हाला बोलायचं असेल तर.
चालू आहे का ते रेकॉर्ड? चालू चालू आहे ना.
चालू आहे ना रेकॉर्ड?
आम्हाला सवय नाही. आमच्या काळेबाई खूप डेअरिंग करून व्हिडिओ बनवतात यूट्यूबवर. वेळात वेळ काढून हळदी कुंकासाठी आलंय माझ्या घरी. त्यांची जबाबदारी काम पूर्ण करून वेळात वेळ काढून आले माझ्या घरी हळदी कुंकाला.
खरंच मी कारण खरंच मी तुमच्यासाठी आले. म्हटलं मैत्रिणींना म्हटलं कसं आता बघा आपण तर सगळीकडे जातो, पण त्यांनी मला फोन करून सांगितलं. मी असेच अवतारात कोण आले, पण आले म्हणजे त्याला महत्व आहे, का नाही? तुम्ही पण सांगा. अहो मला हळदी कुंकू ठेवायचं होतं, मोठं ठेवायचं होतं मला, मंदिरा बिंदिरा ठेवायचं होतं, पण मला ना
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा तिळगुळ घ्या.
गोड गोड वाळी बनविली बा. वाळी, कमरे साखळी, कमरे साखळी काढून ठेवली.
हा ना, हे कशाचे बनवले
चांदीची भावाने बनवून आणली.
हे?
हा भावाने.
बाई हा ना, वा हे बघा बघा, हे लड्डू गोपाल वृंदावनवरून या वृंदावनला गेल्या होत्या.
हे काही वाळे, कमरे साखळी.
मी पण ह्याच अशाच महाराजाचं ऐकते सत्संग, मी तुम्हाला दाखवते आता. मी तसे व्हिडिओ आज काढून घेतलेला आहे. मी पण त्यांचं ऐकते ना, आनंद विचाराजी महाराज नाही का, त्यांचं ऐकते ना मी.
हम्म.
तर हे लड्डू गोपाल बघा, साक्षात लड्डू गोपाल दिसायला लागले. तर तर या किती सेवा करावं लागती. हे बघा कपडे, हे बघा हे कपडे घाला बरं. हे बघा हे ना, हां बापरे, हे मला बी आणायचे होते, आपण एवढी सेवा माझ्याच्या नाही होणार.
तिकडचा
कारण ना खूप म्हणजे रात्रीचे नाईटचे कपडे घालावं लागतात त्यांना, सकाळी आंघोळ घातल्या वेगळे घालायचे, झोपताना झोपवायचं, सकाळी पुन्हा उठलं का त्यांना आंघोळ पहिले घालायचे लड्डू गोपालला. तर हे काही पाळणं आहे त्यांचं, ते गादी झोपवायची, याच्या झोपावं लागतं का?
गादी झोपे.
हे बघा याचं झोपावं लागतं.
हा कॉट आहे, कॉट जोडायचा अजून तो.
हे बघा एक क्वाट, हे क्वाट आणलेलं आहे, हे जोडायचं आहे. या क्वाटमध्ये क्वाटवर गादी टाकायची अशी आणि असं झोपवायचं. आणि हे काय हं?
मच्छरदाणी. मच्छरदाणी.
हे मच्छरदाणी बाई, ह्या बाई मच्छरदाणी पिंपळगावात मला वाटते कोणाच्या इथं नसेल असं एक जात. बघा हे बघा किती छान मच्छरदाणी बघा. हे यांची सेवा खूप करावं लागते, खूप म्हणजे केली तेवढी कमीच आहे. हे वगैरे किती छान छान.
ठीक आहे, स्वेटर आहे.
वा हे बघा, हे बघा, हे काय बघा, बघा हे कपडे, हे बाई छान मस्त.
हे घालू का?
हे बाई बघा त्याला ते का स्वेटर घातलं पा.
स्वेटर पण आहे.
ते एकदम आपण लहान लेकराला कसं जपतो तसंच ते लड्डू गोपालला जपावं लागतं.
काय स्वेटर एवढंच.
स्वेटर घालायचं, टोपी घालायची. बघा असं दाखवा. हां पा त्यांनी स्वेटर वगैरे घातलं, पण किती छान दिसायला लागले तर.
टोपी पण आहे. टोपी कुठे गेली?
हां टोपी कुठे गेली की असून टोपी आपण आता हां ह्या बघा ही टोपी घाला.
नाही आहे नाही काय टोपी पण आहे.
हां पा बघा लड्डू गोपाल छान आहे हो.
चालले अंधाराचं. हे बघा, इकडे सगळं अंधारच पडलाय. पण जाऊ आता आपण. खूप उशीर झाला मला बसलो बोलत, भीती वाटायली इचू काट्याचं. लईच अंधार, लईच इचू इचू काट्याचं. हां, चला ठीक आहे, आता काही नाही. आता आहे थोडंसं इकडं मोकळं.
मी थोडी टेन्शनमध्ये होते. तुम्हाला माझा चेहरा सांगतच असन, प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख दुःख राहतं. तर चला ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुढच्या.